भारत माता की, भारत माता की. मोठ्या भावाचा सल्ला म्हणून सांगेल की खरी सुरुवात तुम्ही ही पहिली पायरी गाठली, आता यशाची दुसरी पायरी गाठत असताना तुम्ही पालकांना सोडून मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये जाणार आहात. कोणी संभाजीनगरला जाईल, कोणी नांदेडला जाईल, कोणी लातूरला जाईल, कोणी पुण्यात जाईल, आणखी वेगवेगळ्या मोठ्या सिटीमध्ये आपण जात असताना आपण ग्रामीण भागातून आलेलो आहोत. आपण त्या मुलांच्या बरोबरी करू शकू का नाही करू शकू, अशी थोडीही चिंता मनात बाळगू नका. तुमच्यात गुणवत्ता आहे. तुम्ही संभाजीनगर असेल किंवा कुठल्याही मेट्रो सिटीच्या विद्यार्थ्यांना ताकदीनं त्या ठिकाणी टक्कर देऊ शकता. त्यामुळे मनात संकोच बाळगू नका. आपल्या जी यशाची पहिली पायरी तुम्ही या ठिकाणी गाठली आहे, भविष्याच्या कालखंडामध्ये आपल्या पालकाचं नाव राज्यामध्ये नंतरच्या CETच्या याच्यामध्ये असेल, IITच्या याच्यामध्ये असेल किंवा JEE मध्ये असेल, आपल्या पालकाचं नाव मोठं कसं होईल, या तालुक्याचं नाव मोठं कसं होईल, यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. अशीच या निमित्तानं आपल्याला सर्वांना विनंती करतो. भविष्याच्या कालखंडामध्ये पुढचं शिक्षण घेत असताना आपल्याला कुठली जरी आवश्यकता भासली तर राहुल लोणीकर आपला बंधू म्हणून जी काही अडीअडचण असेल ती माझ्या कानावर घाला, निश्चित मी तुम्हाला मदतीचा हात त्या ठिकाणी देण्याचा शब्द या निमित्ताने.
भारत माता की, वंदे वंदे वंदे. 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. जी मुलं किंवा ज्या मुली परीक्षा देऊन गुणवंताच्या यादीत आली आहेत, अशा मुलींचा आणि मुलांचा गौरव, सन्मान, सत्कार आणि भविष्यातल्या त्यांच्या जीवनाला शुभेच्छा देण्याचा हा कार्यक्रम आहे. जी मुलं 12वीत पहिली आली, 10वीत पहिली आली, दुसरी आली, तिसरी आली, ज्यांनी मेरिटमध्ये गुण घेतले, गुण प्राप्त केले आणि अशा चतुर हुशार विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांचा आपण सन्मान आणि गौरव करतो आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा आपण देतो की आपण चांगलं शिका, आपण आपले आई वडील आपल्याला खूप कष्टानं शिकवतात, अगदी हाडाची काढं करतात, शेतीत काबाड कष्ट करतात, मोलमजुरी करतात, पण मुलांना शिकवतात की नाही, आमची मुलं शिकली पाहिजे. आणि शिक्षणानं काय होतं, शिकायच्या वयात कळत नाही. ज्या वेळेला शिक्षणाचं वय निघून जातं त्यावेळेला शिक्षणाचं महत्त्व कळतं.
मी आपल्याला सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून देशभरामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण आलेलं आहे. शिक्षणामध्ये आमूलाग्र असे बदल झालेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि सरकारचा आधुनिक पद्धतीच्या शिक्षणावर जोर आहे आणि जे विद्यार्थ्यांच्या पाठीवरती ओझं असायचं, मोठ्याची मोठं दप्तर असायचं, खूप मोठी पुस्तकं असायची आणि ते जे शिक्षण आहे ते न देता आता तंत्रज्ञानाचं शिक्षण आलं आहे, कॅम्प्युटरचं शिक्षण आलं आहे, लॅपटॉपमध्ये शिक्षण आलं आहे. त्या राज्यातल्या अनेक मुली आता डेप्युटी कलेक्टर होत आहेत, कलेक्टर होत आहेत, तहसीलदार होत आहेत. परतूरला पहा, महिला तहसीलदार, मंठ्याला पहा, महिला तहसीलदार, जालन्याला पहा, आपल्या मतदारसंघातलं जालन्यातले निगत शेवली सर्कल आहे, 3 तहसीलदार महिला आहेत, अनेक प्राध्यापक महिला आहेत. म्हणजे आपली मुलं किंवा मुली IAS, IPS किंवा 2 लाख 3 लाख पगाराची नोकरी लागू शकते. मोठी स्वप्न पाहिली पाहिजे. आणि त्या काळात मी जोखीम घेतली आणि मी ठरवलं की होय, मला लोणीचं सरपंच व्हायचं, मला आमदार व्हायचंय, मला मंत्री व्हायचंय, मला जॅकेट घालायचंय, त्याच्याशिवाय मरायचं नाही. झालो का नाही मंत्री मी? जिद्द होती, एकदा व्हायचं होतं झालो. तसं इथं बसलेल्या मुलींना मला सांगायचं, ही गोष्ट शक्य नाही असं नाही. कोणतीही गोष्ट मुलींनी ठरवली, मुलांनी ठरवली तर ती होऊ शकते. आणि आई वडिलांना आपल्यावर प्रेम असतं, पण त्याच्या मनात भीती असते की आपली लेकरं इथपर्यंत जातील. त्याच्यामुळं जिद्दीनं शिकणं महत्त्वाचं आहे, जिद्दीनं अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. किती गरीब माणूस असला तर तो आपली मुलं किंवा मुली इंग्रजी शाळेत टाकू लागतो. गरीबातला गरीब माणूस म्हणजे उपाशी पोटी राहतील आई वडील, पण इंग्रजी शाळेमध्ये 50,000चं डोनेशन देऊन आपल्या मुला मुलांना शिकवताय. शहरामध्ये 2 लाख 5 लाख डोनेशन देऊन मुलांना मुलींना शिकवतात, ज्यांची ताकद नाही आहे, मोलमजुरी करणार आहेत, शेती करणार आहेत, कंपनीत काम करणार आहेत, काबाड कष्ट करणार आहेत. पण आज शिक्षणाकडे कल का बदलला? तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी या देशाच्या विकासासाठी, देश बलशाली होण्यासाठी, देश महासत्ता होण्यासाठी शिक्षणाला भर दिला.
आणि त्या काळामध्ये 7वी पर्यंत शाळा असायची खेड्यामध्ये आणि वर्ग खोल्या 2 असायच्या. 5वी पर्यंत शाळा, एकच वर्ग खोली. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही दिशेला तोंड करायचं आणि एका शिक्षकानं चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवायचं. काळ बदलला का नाही बदलला? आमचा काळ होता, आम्ही तर फार उन्नड होतो. तुम्हाला भारत माता की जय, भारत माता की जय.